अकोले तालुका एज्युकेशन संस्थेच्या उभारणीत कॉम्रेड बुवासाहेब नवले यांच्यासह अनेकांचे योगदान अविस्मरणीय असून संस्थेच्या अगस्ती महाविद्यालयाला पन्नास वर्ष पूर्ण होतानाही त्यांची आठवण आल्याशिवाय राहत नाही, असं प्रतिपादन राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री व अकोले एज्युकेशनचे कायम विश्वस्त मधुकरराव पिचड यांनी केलं आहे. अकोले एज्युकेशन संस्थेच्या अगस्ती कला वाणिज्य व दादासाहेब रुपवते विज्ञान महाविद्यालयाला पन्नास वर्ष पूर्ण होत असल्यानं या सुवर्ण महोत्सवी वर्षाचा शुभारंभ सोहळा सात जुलै दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. या सोहळ्याचे संस्थेच्या उभारणीत योगदान असलेले संस्थापक सदस्यांच्या वारसदारांना त्यांच्या घरी जाऊन निमंत्रण देताना आज कैलासवासी कॉम्रेड बुवासाहेब नवले यांचे वारसदार प्रकाश नवले, इंजिनियर चंद्रभान नवले यांच्या नवलेवाडी येथील निवासस्थानी आज माजी मंत्री मधुकरराव पिचड, माजी आमदार वैभवराव पिचड यांनी भेट देऊन निमंत्रण देत सन्मान केला. यावेळी विश्वस्त माजी आमदार वैभवराव पिचड, विश्वस्त गिरजाजी जाधव, अध्यक्ष सुनील दातीर, सेक्रेटरी सुधाकरराव देशमुख, ए पी मालुंजकर, माननीय सचिव यशवंतराव आभाळे, आनंदराव नवले आदी उपस्थित होते. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Akole, Ahmednagar.
मांडले असतील.
यावा बुवासाहेबांची आम्हाला कायम स्मरण राहील. हा असं काम केलेलं आहे ते. ते मोठी माणसं होऊन गेले, असं माणूसही परत होणार नाही. परंतु तुम्ही घराण्याच्या वारसदार आहात. तुम्हाला माझं कर्तव्य आहे की या आमंत्रण देऊन बोलावणं.
कर्तव्य नाही, आम्ही आलो असतो, मी सुद्धा आम्ही आलो असतो म्हटलं साहेबांच्या.
चालेल. आनंद काय
आणि आणि आपलं थोडंसं आणि आपलं.
बस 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 बस.
एक जुलै दोन हजार चोवीसला आपल्या अकोले तालुका एज्युकेशन संस्थेला स्थापनेला पन्नास वर्ष होतात. तो सुवर्ण महोत्सव साजरा करावा अशी कल्पना आदरणीय पिचड साहेबांच्या कल्पनेतून आदरणीय भाऊ आणि संचालक कार्यकारी मंडळाच्या माध्यमातून ती उदयास आली आणि या माध्यमातून स्वर्गीय दादासाहेब प्रभोते असतील, त्याचबरोबर भाऊसाहेब मांडले असतील, आदरणीय पिचड साहेब असतील, अनेक धुरणांनी या संस्थेसाठी त्याग केला. त्या माध्यमातून एक छोटंसं रोपटं रोपटं मोठ्या वृक्षामध्ये रूपांतर झालं आणि आज तो एक आनंदाचा क्षण आहे की तिला दहा ते पंधरा हजार मुलं वेगवेगळ्या शाखेतून संस्थेतून शिकून बाहेर पडतात. लाखो विद्यार्थी या संस्थेने घडवलं. हे काम आदरणीय.